मी Doctor Sitaram Kolhe, director, Lenora MindTune Counsultanz, Nashik. मी आज आपल्याला फक्त एक साधा मेसेज देऊ इच्छितो इच्छितो. आपण दैनंदिन जे काम करतो, आपल्या कामाचं जे शेड्यूल असतं ते करताना एक मॅट्रिक्स ध्यानात घ्यायला पाहिजे सर्वांनी. काही कामं इम्पॉर्टंट असतात आणि अर्जंट असतात, तर ते एक नंबरला ठेवायचे. काही कामं इम्पॉर्टंट असतात पण अर्जंट नसतात, तर ते शेड्यूल करायचं आहे. काही कामं इम्पॉर्टंट नाही परंतु अर्जंट आहेत, तर ते आपल्याला डेलिगेट करायची पॉवर. आणि काही कामं इम्पॉर्टंट पण नसतात आणि अर्जंट पण नसतात, अशा का कामांना आपण चौथ्या क्रमांकाच्या लिस्टमध्ये ठेवायचे आहे. समजा ते कधी काळी आपल्याला त्याची गरज पडली, आपल्याला वाटलं मोकळा वेळ आहे किंवा रिलॅक्स आहे, त्या काळामध्ये ते कामं आपण करू शकतो. तर असं एक मॅट्रिक्स आपण प्रत्येकाने इम्पॉर्टंट अँड अर्जंट असे चार रकाने तयार करून ए बी सी डी एमध्ये ती कामं ठेवून, प्रत्येक रकान्यात ती कामं ठेवून आपण आपल्या दिवसाचं शेड्यूल किंवा आठवड्याचं किंवा महिन्याचं शेड्यूल तयार करून आपण आपलं स्पीड प्रगतीचा वाढवू शकतो आणि चांगल्या प्रकारे आपण समाधानी राहू शकतो.